या आठवड्यात प्रदर्शित होणारा A Dil Hai Mushkil या चित्रपटावरून राजकीय वातावरण चांगलंच तापलं होतं. या चित्रपटात फवाद खान हा पाकिस्तानी कलाकार असल्यामुळे हा चित्रपट प्रदर्शित होऊ द्यायचा नाही अशी ठाम भूमिका मनसेने घेतली होती. परंतु आता या प्रकरणामध्ये शिवसेनेने एक मार्मिक टीका मुख्यमंत्री Devendra Fadnavis आणि मनसे प्रमुख राज ठाकरे यांच्यावर केली आहे. A Dil Hai Mushkil याच्या वादामध्ये राज ठाकरे यांना जास्तच महत्त्व देऊन मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी मध्यस्थी केल्या असल्याचा आरोप शिवसेनेचे मुखपत्र असलेल्या सामनातून केला आहे. मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी राज ठाकरे यांना उगाचच महत्त्व दिलं आहे. या प्रकरणात एक ठोस अशी भूमिका मुख्यमंत्र्यांनी घेणं अपेक्षित होतं. त्याचप्रमाणे यापुढे पाकिस्तानी कलाकार असलेले कोणतेही चित्रपट प्रदर्शित होऊ देऊ नकात अशी तंबी त्यांनी दिग्दर्शकांना देणं अपेक्षित होतं, परंतु अशी कुठलीच गोष्ट घडली नाही. आतापर्यंत पडदे जाळण्याची भाषा करणारे स्वतःच तेच पडदे पांघरून शांतपणे पहुडले आहेत अशी टीका त्यांनी मनसेवर केली आहे. नेमकं सामनाच्या अग्रलेखात काय म्हटले आहे याबद्दल विस्तृत माहिती जाणून घेण्यासाठी, त्याचप्रमाणे देशभरातील अनेक महत्त्वाच्या घडामोडींबद्दल ताज्या अपडेट जाणून घेण्यासाठी लॉग इन करा loksatta डॉट कॉम.